आज आपण ना मूग मटकीला मोड कसे आणायचे, म्हणजे मटकीला आणि मुगाला संगच आपण मोड आणलेत, ते एकदम छानपैकी असे याला 6 तासाच्या आत मोड कसे आणायचे ते बघूया. तर चला झटपट अशी रेसिपी तुम्हाला, म्हणजे आज रेसिपी नाही, फक्त असे मटकीला मोड कसे आणायचे हे दाखवते. तर मी मटकी आणि मूग एक एक वाटी घेतलेलं आहे. तुम्ही फक्त मटकी आता फक्त मूग घेतले तरी चालेल तुमच्या आवडीने. तर मला मटकी आणि मूग दोन्ही घ्यायचं होतं, तर आपण इकडे एक एक वाटी घेतलेलं आहे. स्वच्छ साफ करून घ्यायचं पहिले, याला याच्यात खडे काही असेल तर. आता याच्यामध्ये आपल्याला ना थंड पाण्याचा वापर नाही करायचा, आपल्याला झटपट प्रोसेस करायची असेल तर गरम पाणी वापरायचं आहे, आणि तुम्हाला जर टाईम असेल भरपूर तर तुम्ही थंड पाणी घेतलं तरी चालेल. मी इथे गरम पाणी घेतलेलं आहे. आता याच्यात आपल्याला ना पूर्ण मटकी आणि मूग हे बुडाले पाहिजेत एवढं पाणी वतायचं आहे. आता मी हे धुवून नाही घेतले, कारण भिजतील ना तेव्हा आपण धुवून घ्यायचे, त्यामुळे मी आता नाही धुतले. तुम्ही हवं तर धुवून पण भिजायला घालू शकता. आता बघा पाणी याच्यात डबल आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि आता याला झाकून ठेवूया आपण. तर याच्यावर झाकण ठेवायचं आपल्याला आणि आपण फक्त याला 3 तासासाठी ठेवूया. गरम पाणी टाकल्यामुळे ना 3 तासामध्ये हे लगेच भिजतात. तर बघा इथे 3 तास झालेत. आता तुम्हाला दाखवते मी. बघा मटकी एकदम मस्त फुलून पूर्ण वाटी गज भरली आहे बघा, एकदम छान. आणि मूग पण दाखवते, तर हे बघा आपले मूग पण एकदम मस्त असे भिजलेत दोन्ही पण. आता हे मूग आणि मटकी आपण एका चाळणीत काढून घेऊ आणि स्वच्छ 2 पाण्याने याला व्यवस्थित धुवून घेऊ. तर इकडे बघा आपण मटकी आपले धुवून घेतली पूर्णपणे. आता आपल्याला काय करायचं, याला धुवून स्वच्छ घेतली ना तर मी अशी चाळणीत काढून घेतली. तर मी कपड्यात बांधत नाही कधीच, मी अशी चाळणीतच मोड आणते, चिकट होत नाही काय नाही, एकदम मोकळी मोकळी असे मस्त मोड येतात त्याला. तर खाली आपल्याला अशी मी वाटी घेतली, तुम्ही टोप आता कुठलंही भांडं असं खोलगट घ्यायचं जेणेकरून याला हवा जायला जागा राहील. आणि वरून आता असं याच्यावर मांडलं ना तर याच्यावर फक्त ताट मांडायचं आहे आपल्याला आणि फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, नॉर्मल आपल्या घराच्या टेम्परेचरमध्येच ठेवायचं याला. हे फक्त आपण 3 तासासाठी ठेवूया, 3 या तर 4 तासासाठी ठेवायचं आहे. तर मी इथं 4 तास ठेवलं होतं बघा, आणि 4 तासामध्ये हे बघा किती मस्त मोड आले ते बघा. गरम पाण्यात भिजले झटपट अशी आणि मोड पण आपले एकदम मस्त आलेत. हे पहा मी तुम्हाला दाखवते काढून. आपण वर मटकी टाकली ते खाली मूग होते, तर दोन्हीला पण सेम याच्यामध्ये मोड येतात. आणि हे बघा हे जे वाटी खाली मांडली होती ना तर याला बघा असा घाम आलाय, जेणेकरून याला हवा लागते आणि मोड छान येतात. एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. एकदम झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये मोड आणायची ही सोपी पद्धत आहे.
तर हे पहा, एकदम मोकळी मोकळी अशी झाले, चिकट चिकट अजिबात होत नाही. तर मला मागं कमेंट आली की ताई मटकी मुगाला मोड आणले ना घरात तर ते चिकट होतं, तर अशा पद्धतीने आणा, अजिबात चिकट होणार नाही. फक्त भिजल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं मोड आणायला ठेवायच्या आधी, आणि एकदम मोकळी सळसळीत अशी आपली ही मटकी आणि मूग. आणि त्यानंतर मी ना 1 तास अजून ठेवले होते, कारण मला उशिरा बनवायचे होते. तर हे बघा परत याला किती छान मोड आले. तर 1 तास मी अजून ठेवले होते. ते बघा. तर तुम्हाला जर माझी पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.